सोलापूर अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत कारखाना मालकासह कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यानंतर त्या कारखान्यात काम करणारे शेकडो कामगार आम्हाला जगवणारा गेला आमच्या पोटा पाण्याचे काय असा सवाल पोट ने है, या घटनेमुळे या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांची सवाल निर्माण झाला आहे ही चिंताजनक परिस्थिती सोलापूर महानगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर सचिन ओंबाे त्यांचे संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या दिरंगाईमुळे निर्माण झाली आहे या घटनेला हेच जबाबदार असल्याचा दावा करत त्यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता तीनशे दोन तीन भारतीय न्यायसंहिता शंभर या कलमांमुळे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून न्यायालयात चालवण्यात यावा पोलीस प्रशासनामार्फत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल न झाल्यास मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याची घोषणा मुक मोर्चात ज्येष्ठ कामगार नेते तथा माजी आमदार कॉम्रेड आडम मास्टर यांनी केली गुरुवार बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन संलग्न लालबावटा यंत्रमाग कामगार युनियनच्या वतीने सेंट्रल कारखाना या घटनास्थळापासून शेकडो कार्यकर्ते काळ्या फिती बांधून काळे झेंडे घेऊन अत्यंत शांत सनद शिरमार्गे मुकमोर्चा काढला त्यानंतर मुकमोर्चा श्रद्धांजली सभेत रुपांतर झाले ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड आडम अडममास्तर आणि सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना निवेदन देण्यात आले या प्रसंगी या शिष्टमंडळात माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी कॉम्रेड किशोर मेहता कॉम्रेड लिंगब्बा सुलापुरे व मैतांचे कुटुंबीय आदी

महानगरपालिका आणि विधी मंडळाच्या अधिकाऱ्यांनी करून आहे आपण शेवटपर्यंत जोडून द्या आणि त्यांना जे समाधान वाटण्याचं काम करू नमस्कार त्या क्षणाला सगळ्याला या ठिकाणी बोलवलं बघा महापालिकेची वेस्ति आपत्कालीन व्यवस्था त्याला दोन देल दो हजार कोटी रुपये तुम्ही खर्च कर करताय पाणी देता इथून